नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओ. आत्ता वाजले आहेत सकाळचे साडेआठ आणि मी आले आहे कांदे कापण्यासाठी. कसे कांदे टाकले आहेत तिथे, तिथे काही टाकलेत, तिकडे काही टाकलेत, सगळे कांदे टाकलेत. काल कापलेले, परवा कापलेले आणि आज आला, आत्ता आले आहोत कांदे कापण्यासाठी.
मम्मी,
अरे वा, तुमच्याकडे झाले का कांदे काढणे? सर आमच्याकडे ती झाली चालू कांदे काढणे.
मम्मी, हे
अरे वा, कसं? हां हां, त्याचे तू कुठं टाकलं बघ ना, कॅरेटमध्ये आहे का बघ ना. तो तिथे आहे तो. अवधूत पण आला आहे माझ्यासोबत. सकाळ सकाळ थंडी पण खूप आहे, पण आला आहे अवधूत. अवधूत म्हणला मला पण यायचं मम्मी. मग म्हणलं चल बाळा, तुला पण यायचं आहे तर चल. आता बघा हा कसा डीक घातलेला आहे कांद्याचा. हे आता कापायचा आहे आम्हाला अवधूतला.
दे मम्मी, मी तांदळाची पान आणून टाकतो.
बरं बरं, कांद्याची पात आणून टाकते तू.
हा
हा, अवधूत म्हणतो कांद्याची पात आणून टाकतो मी मम्मी.
तर येतो याच्यासोबत
त्याच्यावर नसतं बसायचं बा.
ताटाला
नाही नाही, हो ह्याच्यावर बस, हो इथं बसते मी. हाय या बस का.
याचे याचे तोंड लागतं, याचे तोंड लागतं,
हा कोणाला नाही, तुला आणलंय बसाय. बस तू ह्याच्यावर, बस तू ह्याच्यावर.
ते हे ठेवून बसत जातो.
हा बरं, ह्याच्यावर ठेव. बस.
तू बस,
नाही ते तिथून जाईन मी बसलो, तू बस.
मी तांदळाची भात आणतो,
काय आणतो?
तांदळाची भात.
कुठून आणतो? इकडे
हे थोडं जातो
इकडे ना, कुठून आणतो कांद्याची पात?
हे थोडं थाली त्या त्या
हां, त्या त्या अवधूत बघा कसा आलाय कांदे कापण्यासाठी.
हे बघा,
हे बघा काय आहे ते,
हे बघा,
काय आहे ते. अवधूतचं खेळायचं आहे ते, थर्माकोलचं आहे, पण खेळतो त्याला चांगलं, नादी लागतो ना ते, त्यामुळं त्याला आणलंय ते खेळायला. म्हणलं त्याला काहीतरी खेळायला पण पाहिजे ना त्याला. बसायचं तिथलं तिथलं
त्यात होता त्यात होता.
बघा कसा बसत आहे अवधूत त्याच्या.
दामाला ठेवलं त्याला भीत होतच नाही.
हम्म, गम्याला ठेवलं तरी भीती तुझं आहे ना.
त्यात
दुसरं गमेला कुठे आहे बा?
त्या आजीने नेलं.
आ
त्याला ठेवलं झाले
आजीचं गमेला काय झालं बा?
ते देऊन दिले आजी.
घेऊन गेली आजी?
हा.
बरं बरं. आजीची चालली मस्ती खेळायचं काम, माझं चाललं कांदे कापायचं काम. उन्हाचं परत कंटाळा येतो जरा, त्यामुळे सकाळ सकाळ भारी वाटतं, फ्रेश वाटतं ना.
ते पण त्याला भीत होतच नाही.
त्यामुळे सकाळ सकाळ काम पण खूप होतं. थंडी पण खूप आहे. तुमच्याकडे आहे का थंडी? कमेंटमध्ये नक्की सांगा.
छा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.